पाराजी गावडे या ठिकाणी अ, बेट भागातले नेतृत्व आहे या- आणि अ, हे माजी सरपंच आहेत. अ, काय भावना आहे तुमच्या आज?
आज अ, अशा भावना आहेत की लोकसभेच्या आता सध्याला निवडणुका लागलेल्या आहेत. पाठीमागच्या खऱ्या अर्थानं आढळराव पाटलांना पराजय पत्करावा लागला. मालिकेमुळं संभाजी महाराजांची मालिका अमोल कोल्हेंनी केली आणि त्याला स्त्रिया आणि बरेचसे पुरुष वर्ग भाळले आणि गेले पाच वर्ष जो माणूस खासदार म्हणून निवडून गेला परत या मतदारसंघात आला नाही आणि त्याची तळतळ म्हणून आज खऱ्या अर्थानं कवठे येमाईमध्ये एवढा मोठा जनसमुदाय गोळा होतोय. याचं कारण असं की आढळरावावरती प्रेम हे लोकांचं अद्यापही कमी झालेलं नाही. पाठीमागच्या वेळेस खऱ्या अर्थानं मी आम्ही आढळरावचे कार्यकर्ते आहोत. आमच्याबरोबर राष्ट्रवादी कुठलाही पक्ष नसताना आम्ही दोन वेळा दादांना खासदार केलं, परंतु आज आम्हाला आनंद असा वाटतो की सगळे पक्ष एकत्र येत असताना आढळरावांचा विजय हा साडेतीन लाखाच्या पुढे निश्चित झालेला आहे असे मला खात्री आहे आणि त्यामध्ये काही शंका नाही.